नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम सक्रीय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय बागकाम. मुलांना बागेत किंवा कुंडीत रोप लावायला मदत करा. त्यांना शिकवा की झाडे कशी वाढतात. त्यांना पाणी देण्यास, त्यांची काळजी घेण्यास मदत करा, जेणेकरून त्यांना निसर्गाची काळजी घेण्याचा अनुभव मिळेल. चला या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून नमस्ते टीचर म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता गोलात उभे राहून नाचरे मोरा आंब्याच्या बनात बालगीत घ्या. आता कितीतरी रंग ओळखा, शोधा आणि वेगळे करा. यानंतर त्यांना आजूबाजूच्या गोष्टी ओळखण्यास आणि त्यांचे वर्णन करण्यास सांगा. फळे, भाज्या, प्राणी आणि पक्षी. आता ठसे काम. फळे आणि भाज्यांचे ठसे काढण्यास शिकवा. आता आजूबाजूच्या वस्तूंचा उपयोग समजून घ्या. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन स्टॅच्यू खेळ खेळा. आता मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. लाल, निळा आणि पिवळा रंग घ्या. या रंगांमध्ये काळा आणि पांढरा रंग मिसळून नवीन रंग तयार करण्यासाठी मुलाला प्रोत्साहन द्या. चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे टाळी देत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून नमस्ते टीचर म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता मुलांना भांडणे आणि कलह सोडवणे ही गोष्ट सांगा. आता कोणत्या वस्तू पाण्यात मिसळतील ते समजावून सांगा. आता दिवसभराच्या क्रियाकृतींवर चर्चा करा. आता कागदाच्या वेगवेगळ्या वस्तू बनवण्यास शिकवा. वेगवेगळ्या रंगांच्या वस्तू शोधा आणि नावे सांगा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन रुमाल झपटा खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. मुलासोबत परिसरात फिरायला जा. फुले आणि पाने गोळा करा आणि मातीवर दाबून छापा. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे गुदगुल्या करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून यस टीचर म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता उपलब्ध पोस्टर्स दाखवत विचारा, तुम्हाला काय दिसत आहे? पुढे मुलांना वेगवेगळे आकार ओळखायला, शोधायला आणि वेगळे करायला सांगा. आता मुलांना शरीराचे अवयव आणि स्वच्छता कशी ठेवावी ते समजावून सांगा. पुढे माझे कुटुंब कसे दिसते चिकणमातीने तयार करण्यासाठी प्रेरित करा. आता समाजातील मदतनीस नाव, भूमिका आणि साधने समजवा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा आणि कोणी काय चांगले केले तेही विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार वर्कशीट घ्या. घरी मजेदार खेळ. वेगवेगळ्या वस्तू पाण्यात टाका आणि कोणत्या वस्तू बुडतात आणि तरंगतात ते पाहण्यासाठी प्रयोग करा. आज आपण बागकाम या विषयाबद्दल जाणून घेतले. पालकांना देखील माहिती द्या की आपल्या मुलांना फिरायला घेऊन जा आणि त्यांना परिसराची ओळख द्या. मुलांसोबत घेतलेल्या खेळ आणि क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.